नमस्कार मित्रांनो, Dharashiv Property Sale या यूट्यूब चॅनलवर मी शब्बीर शेख तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याकडे धाराशिव शहरातील नऊ गुंठेचा commercial open collector N A plot विक्रीस उपलब्ध झाला आहे. हायवे नंबर बावन्नवर रोड टच, धाराशिव तुळजापूर रोडला अगदी अटॅच असलेला, सर्व्हिस रोडपासून चाळीस मीटर बिल्डिंग लाईनचा परवाना असलेला हा नंबर एकचा प्लॉट विक्रीस उपलब्ध आहे. ग्रीनलँड हायस्कूलच्या समोर आणि तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ असलेला, तुम्ही लोकेशन बघू शकता. या प्लॉटचा हायवेला ऐंशी फूट फ्रंट असून मोठा नऊ गुंठेचा प्लॉट पंधराशे रुपये स्क्वेअर फूट याप्रमाणे विक्री करावयाची आहे. तरी ज्यांना हा प्लॉट घ्यावायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आम्ही आणलेले प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तुमचे घर, शेती, ओपन प्लॉट, जुने घर विक्री किंवा खरेदी करावयाचे झाल्यास आम्ही योग्य दरात तुमची जाहिरात करतो आणि तुमच्या प्रॉपर्टीची विक्रीही करून देतो. भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओसह. धन्यवाद.